पावसाळ्याच्या थंड वातावरणामध्ये गरम गरम भातावर असं झणझणीत आंबट तिखट ओल्या बोंबलाचं जर कालवण मिळालं ना, तर मग काय मज्जाच वेगळी मंडळी. तसंच 2 दिवस या लागलेल्या पावसाच्या थंड वातावरणामध्ये काल घरी ओल्या बोंबलाचं कालवण केलं होतं. सर्वप्रथम बोंबील हे स्वच्छ साफ करून घेतले. मग एका पातेल्यात तेल घालून आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरचा मस्त असा ठेचा घातला. व्यवस्थित हा ठेचा परतून घेतला. मग याच्यात मी हळद, आगरी मसाला, काश्मीरी लाल मिर्च पावडर, मीठ घालून ह्यात आगळ टाकलं आणि थोडं पाणी घालून मस्त अशी उकळी काढून घेतली. अगोदर मसाल्यामध्ये हे बोंबील टाकायचे नाही, पहिला छान अशी उकळी काढून घ्यायची. पाण्याचे प्रमाणसुद्धा कमी ठेवायचे, कारण नंतर हे बोंबील टाकल्यावर त्याचासुद्धा पाणी उतरतो. मग असं छान उकळी आल्यावरती ह्यात हे बोंबील हळूहळू सोडायचे. छान असे 5 मिनटं उकळी काढून घ्यायची. सतत हे कालवण हलवत राहायचं नाही, कारण की हे बोंबील खूप नाजूक असतात, नाहीतर कालवणाच्या ऐवजी खिमा व्हायचा. तर मग चला, रेडी आहे आपलं मस्त असं ओल्या बोंबलाचं झणझणीत कालवण. रेसिपी आवडली तर नक्की ट्राय करा आणि जरा पटापट सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.